आज आम्ही जाणार आहे दाभोळे पोखरबावला गणपतीला. गणपतीचं मंदिर आहे तिथं आणि तिथून खालीच धबधबा म्हणजे पाण्याचा प्रवाह आहे, तिथून जाणार आहे. देवगड ते कुणकेश्वरला जायला रोड आहे, तिथून जवळच आहे. मस्त निसर्गरम्य असतं नेहमीच तिथं वातावरण आणि पावसाळ्यात तर जास्तच पाणी असतं, धबधबा. आम्ही आता मेमध्ये गेलेलो तरीसुद्धा पाणी होतं तिथं, थोडं छान वाटत होतं आणि वातावरण मे महिना असूनसुद्धा बारमाही प्रवाह आहे हा. आणि पावसाळ्याचा एक व्हिडिओ आहे तो मी लास्टला जोडला आहे यामध्येच. पावसाळ्यामध्ये अजून छान दिसतंय, धबधब्याचं रूप येतंय या पाण्याच्या प्रवाहाला.
पाणी आहे बघ इथं,
उद्या आणि काकी नंतर काळजी करून द्यायला पाहिजे का ना.
पाणी
ते नॉनव्हेज करायचं म्हणजे मोठं का कठीण काम वाटतंय ग इकडे.
व्हेज करायचं कठीण.
Veg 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 non veg कसं काय पण आणलं, मासे आणली, चिकन आणलं, काय माशाचं पण काय पण करू शकताय, तर व्हेज म्हणजे ते डोक्याला ताप वाटतंय ग.
पाणी आहे बघ कोवी, पाणी आहे.
मला आवडलं ते पिठलं.
हो, कुलदीप हिलाच नाही आणि कुळथाचं पिठलं म्हणतात, खाल्लेलं नव्हतं म्हणाले.
पावसाळ्यात छान वाटतं.
पावसाळ्यात गरम गरम जरा पाव
आंब्याचा हे मिळायला फक्त घेतात ते.
वास नुसता यायला.
मला वाटतं ते पावडर करत असतील मावशी, आमचूर आणि लोणचं,
लोणच्याला ग तेच
लोणचं, हा तेच की
रायतं
की हो,
लोणच्यालाच घेतात जास्त.
पटापट करत असतील ते ते बाद व्हायचं.
कारण ते पिकण्या पिकण्यासारखं काय नाही, लोणच्यालाच ते आंबे लोणचं किंवा काहीतरी आणि पावडरच काय.
मोबाईल कशाला पाहिजे?
तुमच्याकडे जातोय हा आंबा सगळा पुण्यात.
चितळे पुण्याला जात आहे
तेच ते ते काय तर करत असतील तिथं.
हो.
पन्याची ख्याल आणि मोठे हो फॅक्टरी.
आंब्याचे काय काय प्रकार असतात की.
हा दाभोळे
मोबाईल नाही
मी आधी होय,
कंत्राटी आहे ना. नको काढा मी.
हे वर असं गणपतीचं मंदिर आहे आणि तिथूनच पायऱ्या उतरून खाली गेलं की तो छोटासा पाण्याचा प्रवाह म्हणजे धबधबा आहे.
दाभोळी, दाभोळीचा गणपती.
शंकराची पिंड पण आहे तिथं आणि एक शंकराची मूर्ती पण आहे.
पावसाळ्यात छान वाटतंय ना इथे. पावसाळ्यात सगळं मस्त, पावसाचं पाणी. आधीचे फोटो असतील पावसाच्या. मम्मी येईल की नाही?
पावसाळ्यात पूर्ण केवढं भरलेलं असतं का? पावसाळ्यात मस्त वाटतंय. ते ओवीला पण तसं उतरायला पाहिजे.
इथं गंगा पण येत असती, जशी राजापूरला येते गंगा तशीच इथली दाभोळची गंगा म्हणून पण आहे फेमस. इथले जवळपासचे सगळे येत असतात बघायला गंगा.
पावसाळ्यात करायला मी पण पावसाळ्यातले. हो, काढायला मी. हा, मोबाईल वाटत फोटोसाठी. दाभोळेचा गणपती. इथं पण एक महादेवाची पिंड आहे. मछली.
आम्ही मावशीकडे आलो की नेहमी इथं येत असतो. कुणकेश्वरला जाताना इथं थांबून दाभोळच्या गणपतीला संकष्टी असेल तेव्हा छान मन प्रसन्न होतं इथं आल्यावर. इथलं वातावरण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये असं छान असतं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा प्रत्येक ऋतूत वेगवेगळं इथलं निसर्गरम्य वातावरण आहे. तर तुम्ही पण इकडं आला कोकणात तर भेट द्या. इथून malvanसुद्धा जवळ आहे, एक दीड तास लागतो malvanला पण इथून.
चला. फिश फिश बा.
येत आहे पट करून खायला.
मासे किती आहेत मासे.
चला चला चला, तिथून जा, तशी जा.
ते बघ वरती आहे तेवढे.
पाणी पण एकदम स्वच्छ आहे.
हो तशी.
इथून असे पा मासे भरपूर आहेत पाण्यामध्ये, तळ दिसतो पाण्याचा, त्यामुळे मासे बघायला पण छान वाटतं. वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत या तळ्यामध्ये.
होय, चला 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 चला, नंतर बघूया मग.
चला.
तुम्ही पण नक्की भेट द्या दाभोळेला गणपतीला आणि या छान धबधब्याला पावसाळ्यामध्ये सुद्धा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.